Welcome back to my channel. Me Jyoti, Jyoti's lifestyle तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. हे बघू शकता तुम्ही माझ्या घरातील गौरी. आत्ता साडे अकरा वाजलेले आहेत आणि आमच्या फक्त गौरांना साड्या नेसून वगैरे झालेल्या आहेत, कारण उशीर लागतो. आमच्याकडच्या गौराई अशा बसून असतात, एक हात गुडघ्यावर ठेवून आणि एक गौराई दोन्ही हात पुढे ठेवून अशा, त्याच्यामुळे साड्या नेसवण्यासाठी खूप उशीर लागतो. आम्ही स्टँडचा वापर न करता फक्त डब्बे आणि गाडग्यांचा वापर करून अशा गौराया बसवतो. इथे तुम्ही बघू शकता. इथे हा दुसरा दिवस आहे, म्हणजे ज्येष्ठा गौरी पूजनचा. रात्री आम्हाला साड्या वगैरे नेसवण्यासाठी खूप उशीर झाला, कारण आमच्याकडे बसून गौराई असतात, ते साड्या घालण्यासाठी उशीरच होतो. रात्री आम्ही फक्त त्यांच्या साड्या घातल्या, दागिने वगैरे घातले, हार ते त्यांना घालून ठेवलं आणि पायऱ्या ठेवल्या होत्या फक्त करून. आणि हे बाकीचं पायऱ्यांवरचं डेकोरेशन वगैरे हे आम्ही सकाळी करत आहोत. सकाळी चहा पाणी आणि आंघोळी झाल्यानंतर लगेच आम्ही हे करायला घेतलं, कारण त्याच्यानंतर स्वयंपाक पण करायचा होता. इथं फळांच्या प्लेट्स मी आता ठेवत आहे, ते बघू शकता तुम्ही. इथे फळांच्या प्लेट्स ठेवून झाल्यानंतर मग पूर्ण फराळाचे पदार्थ सगळे प्लेट्समध्ये भरून आम्ही ठेवत आहोत, आत्या आणि मी. इथे तुम्ही बघू शकता फराळाच्या प्लेट्स भरून इथं ठेवत आहोत. इथे राहिलेले फराळाच्या प्लेट्स भरून आम्ही दोघी पण ठेवत आहोत. फळ फळांच्या प्लेट्स ठेवून झालेल्या आहेत वरच्या पायरीवरती, दोन नंबरच्या पायरीवरती सगळे फराळाचे पदार्थ ठेवत आहोत. दोन आणि तीन नंबरच्या दोन्ही पायऱ्यांवरती पूर्ण कंप्लीट होतील, कारण फराळाचे पदार्थ पण आम्ही आधी ठरवलं होतं पाच सहा बनवायचे, पण एक नऊ नऊ ते दहा पदार्थ बनवून आमचे झालेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता. आणि जास्त जास्त बनवलेलं आहे आम्ही, कारण गौरी झाल्यानंतर आम्हाला गावाकडे पण जायचं आहे. माझ्या वडिलांचं वर्षश्राद्ध आहे अनंत चतुर्दशीच्या दिवशी, त्यामुळे गावाकडे आम्ही जाणार आहोत. त्याच्यामुळे फराळाचं आम्ही थोडंसं जास्तच बनवलेलं आहे, गावाकडे पण घेऊन जायचं आहे त्याच्यामुळे. आणि इथं बाकीचं राहिलेलं डेकोरेशनचं सामान फराळाचं मांडल्यानंतर इथं ठेवत आहोत. रिद्धी मला मदत करते, इथे तुम्ही बघू शकता. लहान मुलांना खूप हौस असते अशा गोष्टींची आणि आपण त्यांच्यासमोर आपले सर्व सण उत्साहाने साजरे केले पाहिजेत, म्हणजे त्यांच्याही लक्षात येते. बघून बघूनच मुलां मुलं सर्व शिकत असतात. आम्हीही लहानपणापासून आमच्या आई वडिलांचं बघूनच या गोष्टी बऱ्यापैकी आमच्या माहिती आहेत आम्हाला. आणि आपणही आपल्या मुलांसमोर असे सर्व सण उत्साहाने साजरा केल्यानंतरच त्यांच्या लक्षात येणार आहे.
सर्व सणांचे महत्त्व वगैरे. त्याच्यामुळे मुलांच्या समोर या गोष्टी करायच्याच आपण. प्रत्येक सण उत्साहाने साजरा करायचा, म्हणजे त्यांच्याही लक्षात येईल. त्यानंतर मी इथं इथे फराळाचं आणि फळं ठेवून झाल्यानंतर इथं स्टँड घेतलेले आहेत मी छोटे. इथे त्यांचे इथं आम्ही पिलवंड म्हणतो त्यांना, एक मुलगा आणि एक मुलगी असं बनवायचं आहे. स्टँडवरती हात वगैरे लावून कपडे घालून घेते मी. हे पण गौरायांच्या समोर खूप छान वाटतं. इकडं पुण्यामध्ये ज्या गौराया असतात, आम्ही ज्यांच्याकडे जातो हळदी कुंकाला वगैरे, तिथं हे नसतं, पण गावाकडे हे कंपल्सरी प्रत्येकाच्या घरी असतंच. गौरी गणपती सोबत त्यांचे मुलंही असतात आणि ते आम्ही छान अशी आरती करून घेतोय. इथे छान अशी गौरींची आरती करून घेणार आहेत आम्ही. सिद्धीने आरती घेतलेली आहे, ती म्हटली मीच आरती घेणार आहे, आज पहिली आरती आहे गौरीची, त्याच्यामुळे इथे सुरुवातीला आम्ही पूर्ण डेकोरेशनचं रेडी झाल्यानंतर गणपतीची आरती अगोदर करून घेतली आणि त्याच्यानंतर महालक्ष्मीची आरती इथे आम्ही करत आहोत. खूप प्रसन्न असं छान वातावरण झालेलं होतं घरामध्ये आणि गौरी गणपती घरामध्ये असल्यानंतर पूर्ण तेवढे दिवस खूप प्रसन्न वातावरण राहतं, आपल्यालाही खूप फ्रेश वाटत असतं, प्रत्येक गोष्टीसाठी उत्साह येत असतो. तसंच गौरी आल्यापासून तर खूपच जास्त छान वाटत आहे. आणि मुलांना या गोष्टी आपण पूर्ण करायला दिल्या पाहिजेत, आरती वगैरे त्यांच्या दररोज ऐक ऐकण्याने किंवा आपण म्हणण्याने त्यांचा अर्थही पाठ होतात. दररोज ते शब्द तोंडात असल्यानंतर त्यांच्याही पूर्ण लक्षात येतात आणि आरत्या पाठ होऊन जातात त्यांच्याही आपल्यासोबत. त्याच्यामुळे मुलांना या गोष्टी करायला द्यायच्या. आणि इथे तुम्ही तुम्ही पण बघू शकता गौरी गणपतीचं डेकोरेशन आम्ही कशा प्रकारे केलेलं आहे. तुम्हाला आवडलं तर मला नक्की कमेंट्स करून सांगा कसं डेकोरेशन केलेलं आहे आम्ही, कसं होतं ते. इथे बघू शकता तुम्ही, फायनली पूर्ण झालेलं आहे. त्याच्यामुळेच मी व्हिडिओ अगोदर तुमच्यासोबत शेअर केला हा पूर्ण डेकोरेशनचा. अशा पद्धतीने इथे त्यांचे पिलवंड पण बनवलेले आहेत. इथं राशी पण ठेवलेल्या आहेत समोर, पाच प्रकारच्या राशी ठेवलेल्या आहेत आम्ही शेवटच्या पायरीवरती. इथे बघू शकता तुम्ही.
असा दिसतो हा लांबून व्हिडिओ. इथं टायमिंग बघू शकता तुम्ही, साडे अकरा वाजलेले आहेत. तरी सकाळी उठल्यापासून आम्ही ही डेकोरेशनची सुरुवात केलेली. मग साडे अकरा वाजल्यानंतर इथे डाळ वगैरे शिजायला टाकली. स्वयंपाकाची तयारी आम्ही करत आहोत. इथे बघू शकता तुम्ही, पुरण पण शिजवून झालेलं आहे. भाज्यांची पण तयारी चालू आहे. भाज्या वगैरे सर्व चिरून घेतलेल्या आहेत, कारण गौरींचा स्वयंपाक म्हणजे खूप उशीर लागतो याला. पूर्ण भाज्या वगैरे सगळं सेपरेट सेपरेट करायला लागतं. इथे तयारी बघू शकता तुम्ही आमची. नंतर कुरवडी पापडी वगैरे तळून घेतली. एक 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 आवरून होईपर्यंत वेळ होतोच. इथे बघू शकता तुम्ही स्वयं. इथं फायनली गौरींच्या जेवणाची तयारी पूर्ण झालेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता केळींच्या पानावर गौरींना जेवण्यासाठी आम्ही ताट वाढलेले आहेत आणि तीन ताट केलेले आहेत इथं, दोन गौरींचं आणि एक गणपतीचं आणि गौरीचे पिलवंड पण त्याच्यामध्ये जेवतात. असे तिन्ही केळींच्या पानावर ताट बनवून इथं रेडी करून ठेवलेले आहेत. आणि आत्ता आम्ही गौरींना जेवू घालतोय व्यवस्थित असं प्रत्येक प्रत्येक घास घेऊन प्रत्येक केलेल्या केलेला अख्खा स्वयंपाक पूर्ण त्याच्यावरती घेऊन एक एक घास गौरींच्या चेहऱ्यासमोर दोन दोन मिनिटं ठेवून अशा प्रकारे आम्ही जेवू घालतोय. अशीच पद्धत आहे आमच्याकडे जेवू घालायची गौरींना, म्हणजे ते प्रॉपर असं त्यांना जेवू घातल्यासारखं वाटतं पण आणि आपल्यालाही व्यवस्थित केल्यानंतर पूर्ण समाधान पण भेटतं. त्याच्यामुळे प्रॉपर असं पूर्ण जेवू घातलं जातं. एक एक घास घेऊन परत तो घास ताटात ठेवायचा, परत दुसरा घास घ्यायचा, असे पाच किंवा सात घास घेतले जातात आणि प्रत्येक घासाला तिथं दोन दोन मिनिटं थांबून प्रॉपर असं त्यांना चारल्यासारखं अशी आमच्याकडे पद्धत आहे गौरी गणपतींना जेवू घालायची. इथे तुम्ही बघू शकता आणि त्याचं महत्त्व पण आता आम्हाला समजावून सांगत आहेत. आम्ही दोघे जेवू घालतोय आणि ते आम्हाला खाली घास मोडून देत आहेत आणि आपल्याकडे अशी का पद्धत आहे त्याचं पण महत्त्व सांगतात, कारण बऱ्याच ठिकाणी स्वयंपाक वगैरे करून ताटं समोर ठेवली जातात फक्त, असं जेवू वगैरे घातलं जात नाही. आणि आमच्याकडे अशी पद्धत आहे, त्याचं महत्त्व ते आम्हाला पटवून देत होत्या.
आणि घास पण मोडून देत होत्या. इथे बघू शकता तुम्ही, असं प्रॉपर असं आम्ही गौरी गणपतींना जेवू घातलेलं आहे. तर आमचं गौरी गणपतीचं डेकोरेशन किंवा आम्ही गावाकडच्या पद्धतीप्रमाणे जे काही करतो सगळं त्यांचं, हे तुम्हाला आवडलं का नाही ते प्लीज कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्हाला कुठल्या गोष्टी आवडल्या, कुठल्या गोष्टी आवडल्या नाहीत ते मी तुमच्या कमेंट्सची वाट बघेन. आणि कसं वाटलं आम्ही केलेलं तो डेकोरेशन किंवा फराळाचे पदार्थ, कुठल्या कुठल्या गोष्टी तुम्हाला आवडल्या त्या नक्की सांगा. इथं व्यवस्थित असं गौरींचं पण जेवण झालेलं आहे आणि आता इथं त्यांच्या पिल्लांना आम्ही जेवू घालतोय प्रॉपर असं त्यांना पण व्यवस्थित एक एक घास घेऊन त्यांनाही चारतोय. इथे बघू शकता तुम्ही, फायनली गौरींचे जेवण झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि आपल्या ताईला सपोर्ट करा. बाय.